बारामतीत मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे राज्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात पाच टक्के मुस्लिम आरक्षण लागू करा अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा बारामतीत मुस्लिम समाजाकडून देण्यात आला आज ईद निमित्त बारामतीत मुस्लिम बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती दरम्यान सदर बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला मुबारक دیش کے سارے لوگوں کے لئے عید گارے آج جو ہے عید کے موقع پر ہمارے سماج کے مسلمان بھائی سب کے سب بیٹے تھے اور سب نے اس بات پر جو ہے سوچ لیا تھوڑا سا کہ دیکھو آج ہر ماں باپ چاہے کسی ہی مذہب کے ہو ہر ماں باپ کی یہ چاہت ہوتی ہے کہ ہمارے بچے ہمارے آنے والی جو نسلے ہماری اولادیں پڑھ لکھ کر آگے بڑھے اور دنیا میں اچھے اچھے ہنر پر اچھے اچھے عہدے پر, پر, پر ہمارے بچے چلے دیش کے لئے سیوا کرے ملک کے لئے سیوا کرے ہر انسانیت کے لئے انسانیت کے لیے سیوا کرے ہر ماں باپ کی یہ چاہت ہوتی ہے ایسے ہی دیکھو ایک مسلمان سماج ہے اس میں بھی ہر آدمی یہ چاہتے ہیں ہر مسلمان چاہتا ہے کہ میری اولاد بھی دنیا میں جو ہے اچھے اچھے جو ہے ہنر پہ, پہ پہنچے اچھے اچھے عہدے پہ پہنچے ملک کے لئے محنت کرے دیش کے لئے محنت کرے اس لئے یہ بات میں تھوڑی سی ہمارے میٹنگ میں آئی تھی بیٹھے تھے مسلمان بھائی ہمارے تو یہ بات آگے سامنے کہ بھئی جو حکومت کورٹ نے کورٹ نے جو مسلمانوں کے لیے ہمارے سماج کے لیے جو آرکشن کی بات نکالی تھی پانچ تک کے آرکشن ہم کو دینے کے لیے کہا تھا تو جو حکومت کے لیے ضروری ہے حکومت کا حکومت کے لیے جو ہماری درخواست ہے کہ حکومت جو ہے ہماری اس بات کو ہماری اس آرکشن جو پانچ تک کے دیا ہے اس کو جلد سے جلد لاگو کرے تاکہ ہمارے بچے ہاں ہمارے بچے بھی भाई इंजिनियर बने डॉक्टर बने और मुल्क के लिए सेवा करें, मुल्क के कामकाज केले हात बटाए ये हमारी सबकी दरखास्त आहे इसलिए जो हे हुकूमत से दरखास्त आहे की हमारा जो आरक्षण आहे पाच हमारे लागू नमस्कार मी सोहेल शेख आज मुस्लिम समाजाच्या वतीने बारामती येथे जळचीमध्ये आयशा मस्जिदमध्ये ईदच्या नमाजेनंतर आम्ही एक बैठक घेतली मुस्लिम बांधव हजारोच्या संख्येने तिथं उपस्थित होते तर आम्ही वेळोवेळ शासनाला मुस्लिम समाजाच्या आरक्षणाकरिता अर्ज दिलेले आहे निवेदन दिलेलं आहे तर माननीय उच्च न्यायालयाने पण आमचं पाच टक्के आरक्षण शैक्षणिक क्षेत्रात मंजूर केलेलं आहे त्या हिशोबाने आज आम्ही मिटिंग घेतली तर भरपूर लोक मुस्लिम बांधव यात सहकार्य झाले आणि आम्ही निवेदन माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांना पाठवलेले आहे तर आमची माग एवढीच आहे की येणाऱ्या अधिवेशनात आपण महाराष्ट्र शासनाने येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात जे माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला पाच टक्के आरक्षण दिलेलं आहे ते लागू करावं आणि आम्ही भरपूर वेळ ह्याचे पाठपुरावा घेतला असो तर महाराष्ट्र राज्याच्या सरकारने पण मुस्लिम समाजाचा अंत बघू नये एक आम्ही पण विनंती करतो की आम्हाला आंदोलन वगैरे काय करायचं नाही आहे पण आपण आमची मुस्लिम बांधवांच्या वतीने आमचे हक्काची लढाई जी आहे या हक्काचे आरक्षण आम्हाला देण्यात यावे हीच आमची फक्त शासनाकडे नंबर सुरेश देवकाते स्टार महाराष्ट्र न्यूज